नमस्कार मित्रांनो, आपण आज लोहगड नांद्रा येथे जात आहे. लोहगड नांद्रा हे ठिकाण खूप फेमस आहे. तिथं सीताची न्हाणी वगैरे आहे किंवा सीताराम सीता तिथं वास्तव्यास राहिले होते असं म्हणतात. तर आपण लवकरच तिथं पोहोचणार आहे मित्रांनो. आणि आता आपण लोहगड नांद्राच्या रस्त्याने आहेत आणि अवनी पण आपल्यासोबत आहे. अवनीला तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपण लोहगड नांद्रा इथं पोहोचलेलो आहे. विठ्ठलाच्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण वरती आता गडावरती जात आहे. वरती खूप मोठा म्हणजे डोंगर आहे आणि डोंगरावरती गड आहे. तर बघू शकता मित्रांनो, भाविक भक्त खूप जास्त प्रचंड प्रमाणात आलेलं आहे इथं दर्शनासाठी. तर आपण वरती जात आहे मित्रांनो. तर हे बघा, असा वरती जायचा रस्ता आहे आणि वरती डोंगरावर वरती सीताची नाणी आहे. असं म्हणतात की इथे सीता आणि राम सीता यांनी वास्तव्य केलं होतं काही दिवस आणि इथं सीताची नाणी आहे, म्हणजे जिथं सीता माता आंघोळ वगैरे करायच्या. आणि तिथं एक हौदासारखं पण आहे जिथून त्या पाणी घ्यायच्या आणि तिथं आंघोळ करायच्या. त्यांनी त्यांचे केस आपटले होते तिथं, तर त्यांच्या केसांचं पण ठसा तिथं उमटलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता किती मोठे भाविक भक्त इथं आलेले आहे बघण्यासाठी. लोहगड नांद्रा हे क्षेत्र फुलंब्री तालुक्यामध्ये येतं. फुलंब्री तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघू शकता मित्रांनो, खूप छोटे छोटे मुलं पण आलेले आहेत. लहान लहान भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहेत मित्रांनो. तर आपण आता वरती जात आहोत. वरती रस्त्याने म्हणजे खूप म्हणजे असं छोटे छोटे पायऱ्या वगैरे बनवलेल्या आहेत वरती डोंगरावर जाण्यासाठी. डोंगरावर जाता जाता येणारे पण माणसं येत आहे, वरती जाणारे पण, एकच रस्ता आहे, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे मित्रांनो. आणि जाण्याचा रस्ता म्हणजे एकदम असा स्ट्रेट आहे, असं डोंगरावर चढल्यासारखं वाटतं आणि पाय खूप दुखत आहे मित्रांनो. ते बघू शकता, अवनी पण आहे समोर, अवनीची मम्मी पण आहे मित्रांनो. तर आपण आता वरती जात आहे. वरती तुम्हाला मी सीताची नाणी दाखवणार आहे की नेमकं तिथं ते क्षेत्र आहे कसं आणि ते कसं नाव पडलं. हे बघा वरतून किती वरती आपण आलेलो आहोत मित्रांनो. अवनी पण चालती आहे, अवनी पायी पायी चालायचं म्हणतीये, मम्मीच्या कडेवरती बसत नाही मित्रांनो. हो, तर ती पायी पायी चालतीये, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे क्षेत्र जास्त दूर नाही आहे. छत्रपती संभाजीनगरपासून जवळजवळ 60 किलोमीटर अंतरावर आहे. वरती जाण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण डोंगरावरती ते क्षेत्र आहे. की डोंगराच्या पायथ्याला विठ्ठलाचं मंदिर आहे. ते विठ्ठलाच्या मंदिराचे दर्शन करून आपण वरती जातो. हे बघू शकता मित्रांनो, आपण किती वरती आलेलो आहे आता. खालचं मंदिरसुद्धा दिसत नाही आहे. आणि बघा किती भाविक भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी किंवा सीतामाताच्या दर्शनासाठी आलेले आहेत मित्रांनो. तर हे बघू शकता, आता पायऱ्या अशा छोट्या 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 पायऱ्या बनवलेल्या आहे. आणि एक मित्र बघा कुठे जाऊन बसले, बघा हा बघा चिल्लर पार्टी कुठे जाऊन बसली. तिथून जर पडला तर याला लागणार नाही का? पण हा घाबरत नाही बिलकुल पण. आणि त्याची आई पण खाली उभी, तिची आई पण त्याला काही बोलत नाही मित्रांनो. हे बारक्या बारक्या.
बघा, तो दुसरा पण वरती चाललाय. असे खोडकर मुलं असतात मित्रांनो, यांना थोडं सांभाळावं लागतं अशा ठिकाणी. एकतर ते हरवून जातात आणि ते पडतात कुठे पण. तर चला मित्रांनो, आपण आता समोर जाऊया. महादेवाचं मंदिर पण आहे इथं. महादेवाच्या मंदिराच्या वरती डोंगरावरती तिथे सीतामाताची नाणी आहे आणि इथं महादेवाचं मंदिर आहे. तर आधी आपण महादेवाचं मंदिर बाहेरून बघूया. बघू शकता मित्रांनो, खूप जास्त भाविक भक्त इथे येत असतात. तुम्हाला जर माहीत नसेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री तालुक्यामध्ये हे क्षेत्र आहे आणि जास्त दूर पण नाही आहे. छत्रपती संभाजीनगरपासून 60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एकदम डोंगराळ भाग आहे, त्यामुळे एक क्लायमेट इथं बनलेला असतो बघण्यासाठी. तर बघा मित्रांनो, इथं हे महादेवाचं मंदिर आहे. महादेवाचं मंदिर म्हणजे कोरीवमध्ये भुयार घरात ते महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये पिंड वगैरे आहे महादेवाची, शिवलिंग म्हणतो आपण त्याला. तर बघा मित्रांनो, इथून वरती जावं लागतं आणि इथून वरती जाताना खूप दम वगैरे लागेल. पण वरती सीतामातेची न्हाणी आहे, ते बघण्यासाठी आपण खूप आतुर आहोत आणि त्यासाठीच आपण इथं आलेलो आहोत मित्रांनो. आधी विठ्ठलाचं दर्शन घेतलं, आता महादेवाचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तर आपण आता वरती जाऊया सीतामाताची न्हाणी बघायला की ती कशी आहे किंवा मग प्राचीन काळात ते कशी त्याच्यात आंघोळ वगैरे करायची. आणि आता हे मी कथेत ऐकले किंवा कोणाच्या तोंडून ऐकले की सीतामातेची न्हाणी आहे तिथं. आता तर न्हाणी म्हणजे आधी आत्ताच्या काळामध्ये आपण बाथरूम म्हणतो, तशी त्यांची बाथरूम असायची त्या त्या काळाची. तर चला मित्रांनो, आपण आता वरती जाऊया. अवनी कुठे, अवनी कुठे? ती आहे अवनी, अवनी पण येते आहे. चला मित्रांनो, तर आपण आता वरती बघूया सीतामातेची न्हाणी. तर मित्रांनो, डोंगरावर म्हणजे खूप मोठं क्लायमेट आहे या भागामध्ये. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही फक्त देवस्थान बघायला आलेला आहात. तर हे बघा, थोडं थ्रिलर पण आहे, कारण तो ज्या पायऱ्या आहेत त्या स्ट्रेट आहे, तर चढताना असं बेसिक वाटत नाही, खूप थ्रिलर वाटतं. पडण्याची भीती पण असते, पण तरी पण मित्रांनो एक बघण्याच्या ठिकाणी किंवा बघायला जाण्यासाठी क्लायमेट आपल्याला पाहिजे असतो, तसा क्लायमेट इथं आहे. डोंगराळ भाग आहे आणि एकदम असं कोकणासारखं वाटतं की आपण कोकण किनारपट्टीवरती आलेलो आहोत किंवा डोंगर डोंगर आहेत सगळे. तर चला मित्रांनो, आपण आता थोडं बघूया इथून पायऱ्या कशा आहेत. हे बघा मित्रांनो, त्या भुयार घरातून वरती जाऊन पायऱ्या आहेत. वरती बघा आता पायऱ्या किती स्ट्रेट आहेत. तर भाविक भक्त खूप जास्त आलेले होते आज आणि आम्ही आषाढीनिमित्त पंढरपूरला न जाता येणार होतं म्हणून त्यामुळे आम्ही इकडे जाण्याचा प्लॅन केला मित्रांनो. आता आपण जवळपास वरती पोहोचलेलोच आहे.
तर मित्रांनो बघा, आपण पोहोचलेलो आहे. बघा आता वरती सगळ्यात टॉपला आलेलो आहे डोंगराच्या आणि इथून पुढे आपल्याला सीताची न्हाणी बघता येईल की ती आहे कुठे. तर मित्रांनो बघा, खूप जास्त भाविक भक्त येऊन इथं बघण्यासाठी थांबलेले आहेत. चला आपण आता बघूया की कुठे आपण आहे. तर बघा इथं अवनी पण बसली, अवनीची मम्मी आहे. तर बघा मित्रांनो, ते मागे तिथून पाणी घ्यायचे सीतामाता, तिथून पाणी घेऊन सीतामाताची जी न्हाणी होती तिथं जाऊन ते आंघोळ करायच्या, इथून पाणी घेऊन खाली जायच्या आणि खाली स्वयंपाक वगैरे करायच्या. तर चला मी तुम्हाला ते पाणी कुठून घ्यायचं ते दाखवतो. हौदासारखं आहे मित्रांनो. तर चला बघूया. अवनी आणि अवनीची मम्मी आणि ती माझी मामाची मुलगी. तर हे बघा मित्रांनो, आता इथे खाली आहे, तुम्हाला दाखवतो मी.
डीपी आमच्या तिघाचा फोटो आहे.
मित्रांनो इथं जास्त दुरून दुरून भाविक भक्त येत नाही, जवळजवळचेच येतात, कारण खूप साऱ्या लोकांना माहिती नाही आहे की इथे सीतेमातेचं थांबण्याचं स्थान होतं किंवा मग महादेवाचं मंदिर पण इथं आहे आणि विठ्ठलाचं मंदिर पण आहे. त्यामुळे हे श्री क्षेत्र थोडं दुर्मिळ आहे, जिथं की जास्त लोकं जात नाहीत किंवा जास्त लोकं थांबलेले नाहीत मित्रांनो, किंवा येऊन थांबत नाही किंवा बघायला पण येत नाही. तर ही श्री क्षेत्र बघण्यासारखं आहे मित्रांनो, एक वेळेस अवश्य भेट द्या आणि एक वेळेस अवश्य बघण्यासाठी या. क्लायमेट्स पण आहे, इन्व्हायरमेंटल कंडिशन पण चांगली आहे, जिथं तुम्ही चांगलं फिरू शकता आणि देवाचं दर्शन पण घेऊ शकता. दोन्ही पण गोष्टी तुम्हाला फिरल्यासारखं पण वाटेल, कुठेतरी फिरून आल्यासारखं, आणि बघण्यासारखं पण खूप साऱ्या गोष्टी आहे मित्रांनो. तर चला मी तुम्हाला दाखवतो सीताची न्हाणी वगैरे. तर आता आपण इथून सीतामाता पाणी घ्यायचे मित्रांनो. हा हौदासारखा आहे आणि इथं कंटिन्यू पाणी असतं. उन्हाळ्यात जरी आले तुम्ही तरी उन्हाळ्यात पण पाणी असतं, पावसाळ्यात पण पाणी असतं, हिवाळ्यात पण पाणी असतं. तिन्ही चारही ऋतूमध्ये इथं पाणी असतं, पाणी संपत नाही. हे बघा मित्रांनो, इकडे डोंगराळ भाग आहे सगळा, खूप मोठे मोठे डोंगर आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप जास्त भाविक भक्त पण इथं बघण्यासाठी आलेले आहे. क्लायमेट वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये तुम्ही फिरायला पण येऊ शकता आणि देवाचं दर्शन पण करू शकता. तर दोन्ही पण गोष्टी होतात मित्रांनो. तर हे बघा इथं भुयार घर पण आहे. इथून काय आहे इथं आपण गेलेलो नाही आहे.
अवनी पण पायी चालायची जिद्द करते, ती बसत नाही कडेवरती.
प्रियांकाला पोरगी झाली का?
तर चला मित्रांनो, आपण आता बघूया सीतेची न्हाणी बघायची. माझी पण खूप इच्छा आहे, कारण मी पण बघितलेली नाही आहे. इथून जवळच आहे, मला पण माहिती नाही ॲक्च्युली आहे कुठे.
आज आईचे फोटो काढायचे होते, काल सामान आणून ठेवलं होतं, उठवलं नव्हतं आवनीला आज.
तर चला बघूया आपण कुठे आहे. तर ॲक्च्युअलमध्ये खूप जास्त भाविक भक्त आलेले आहेत मित्रांनो आषाढी एकादशीमुळे. आणि आपण पण आज रविवार असल्यामुळे आपल्याला पण सुट्टी होती, त्यामुळे आपण पण प्लॅन केला की एकदा बघून येऊया की
कशात ते तिकडे गेलो होतो, आता उद्या काढू आता.
लहुगड नांद्रा, लहुगड नेमका आहे कुठे आणि कोणत्या क्षेत्रात आहे.
साडी काढून ठेवली तशी ते सकाळी.
बघण्यासाठी आपण पण आलेलो आहेत मित्रांनो, कारण की बघा आपल्याला पण माहीत नव्हतं की हे क्षेत्र आहे कुठे. पण माझे मामा बोलले की आपण जाऊया, जाऊन बघूया. हे बघा मित्रांनो, मला असं वाटतं इथं सीतेची न्हाणी आहे खाली आणि इथूनच सीतामाता आंघोळ करायची इथं.
निवांत लगे 3 4 वाजता काम आवरल्यावर
हे बघा मित्रांनो, खाली दर्शनासाठी लोक जात आहेत किंवा बघण्यासाठी जात आहे. तिथे मंदिर पण आहे सीतेमाताचं.
चालेल मग, आवर मग, मी पण आवरते.
हे बघा मित्रांनो, दिसतंय का, ते सीतामातेची न्हाणी आहे.
मी पण आवरते म्हणलं, तू पण आवर.
खूप असं भुयारासारखं आहे खाली आणि ते बघण्यासाठी खाली जावं लागतं मित्रांनो.
नवरा इकडे
आणि खालीच दर्शन पण करून लोक येतात आणि वरती येऊन बसलेले आहेत आता. काही फोटो काढत आहे, काही आपल्यासारखे ब्लॉगिंग पण करत आहे. तर मित्रांनो बघा,
हा, 7:40 झाले.
या क्षेत्रामध्ये म्हणजे हे जास्त फेमस नाही आहे मराठवाड्यामध्ये. का तर हे दुर्मिळ क्षेत्र आहे. खूप सारे लोक इथं आलेले नाही आहेत. हे फक्त जवळच्या आसपासच्या खेड्यातील लोक आहेत की जे आषाढी एकादशी निमित्त आज इथं विठ्ठलाच्या दर्शनासाठी, सीतामातेच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण पण आता जाऊन तुम्हाला दाखवतो मी की सीतामातेची न्हाणी तर बघितली आपण. आता आपण बघूया की सीतामाता पाणी कुठून न्यायची. ते क्षेत्र मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला आता इथं क्लायमेट चांगलं आहे जेवण करण्यासाठी पण, आपण जेवण पण करू शकतो. जेवण म्हणजे आज तर उपवास आहे, तर त्यासाठी आपण साबुदाणा. हे बघा मित्रांनो, फूल किती छान आहे. तर हे तुमच्याकडे पण असेल, तुम्ही पण बघितलेलं असेल तुमच्या एरियामध्ये. तर खूप जास्त फुलं असतात असे डोंगराळ भागामध्ये. डोंगराळ भागामध्ये असले फुलं आढळतात, नेमकं आपल्या शेताकडे पण आढळतात, जिथं डोंगराळ भाग नसेल तिथं पण आढळतात, असं काही नाही आहे मित्रांनो. तर ह्या डोंगरामध्ये कुठून पण खाली उतरायला रस्ते आहेत बघा. तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी माहिती पण नाही आहे इथल्या, तर आपण वरचं वरचं बघूया जेवढं आपल्याला बघणं शक्य आहे.
आता हे जवळजवळचे लोक आहेत, त्यामुळे यांना सगळे रस्ते माहिती आहे. हे कोणत्या पण साईडने येतात आणि कोणत्या पण साईडने उतरतात. आपल्या तसं काही नाही आहे मित्रांनो. तर आपल्याला जेवढे साईड माहिती आहे त्या साईडने जाऊन आपण बघूया. हे बघा, थोडं क्लायमेट तर असं आहे की इथं आपण फिरायला यावं, एक निसर्गरम्य वातावरणात फिरावं असं क्लायमेट आहे. चला मित्रांनो, आता पुढे मला बघायचं आहे की ते सीतामाते पाणी कुठून न्यायची, कारण ते एक थोडं बघण्यासारखं आहे मला असं वाटतं.
कोण येले?
कारण मी जे सीतेची नाणी बघितली त्यामध्ये खाली जायला आपली हिंमत झाली नाही, कारण ते खाली खूप अंधार होता आणि त्या अंधारात जाणं आपल्याच्यानं शक्य झालं नाही, त्यामुळे आपण जास्त खाली उतरलो नाही. तुम्हाला वरतून वरतून फक्त सीतेची नाणी मी दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर आपण असं गर्दी नसेल त्या दिवशी येऊन खूप जास्त बघू शकतो तिथं. आज खूप गर्दी आहे, त्यामुळे काही गोष्टी बघणं शक्य झाले नाही मित्रांनो. तर त्यामुळे आपण पुढे बघतोय की पुढे आपण काय बघू शकतो आणखी.
तिला म्हणलं थांबतं थांबली
ही माझी बायको मित्रांनो, आणि अवनीला जर तुम्ही बघितलंच आहे, आपली छोटीशी फॅमिली आहे मित्रांनो.
मला काय वाटलं पाऊस येऊ राहिला,
हे बघा, हे झाड आहे काहीतरी, तर हे आमची मामी काहीतरी याचं खाती आहे काढून, तर हे खातात बोलतात. तुम्हाला हे झाड माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, हे झाड माहिती आहे का कशाचं आहे. अवनी पण तिथे जाते ते खाण्यासाठी. मला ॲक्च्युली माहीत नाही आहे की हे झाड आहे कशाचं.
मला वाटलं घेतली असेल.
बघा मित्रांनो, खूप सारे लोक आहेत तिथं जे दर्शनासाठी आलेले आहेत आणि दर्शन करून काही घरी जात आहे, काही तिथंच बसून फराळाचं वगैरे करताय. कारण आज आणि थोडं आम्ही पण थकलो होतो, म्हटलं थोडं बसून घ्या. तर थोडं बसलो आहे, आराम करतो आहे. आराम करून आता थोडं समोर बघणार आहे की सीतामाता पाणी कुठून न्यायची, कारण मला त्या पाण्याचं क्षेत्र बघायचं आहे. कारण एवढ्यावरती पाणी असणं किंवा खालून पाणी आणणं पॉसिबल नाही आहे. तर त्या तिथूनच पाणी न्यायच्या, इथंच आंघोळ वगैरे करायच्या. आणि इथं जास्त दिवस राहिलेले नाही मित्रांनो. तर अवनी बघा, अवनी फोटो काढण्यासारखी बसलेली आहे. तर ती हाय करते तुम्हाला मित्रांनो, तर तिला आपण हाय करूया. किस पण दिली तिने तुम्हाला, तर तिला हाय करा मित्रांनो, कमेंटमध्ये हाय करा, फॉलो करा तिच्या चॅनलला आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. कारण आपण आत्ता ब्लॉगिंग सुरू केलेली आहे आणि आपण खूप सारे ठिकाणी फिरणार आहोत, तिथले ब्लॉगिंग तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर ती आता राऊंड मारायचा प्रयत्न करते मित्रांनो सगळ्यांना. तर अवनी तुम्हाला क्यूट वाटली का मित्रांनो? जर क्यूट वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला क्यूट वाटली म्हणून.
हा, ते तिघ होते आणि ते बाबा होते. ते नाही ना, तिन्ही कव काळ्याची
खूप जास्त नटखट आहे आमची अवनी, त्यामुळे तिला थोडं जास्त सांभाळावं लागतं मित्रांनो. तर तिला आपण आता बसवूया
अर्जुन बाबा म्हणे मला जाणे म्हणे 2 दिवसानं.
ह्याच्यामध्ये. हे बघा कशी बसली वरतून. आता खाली येतानंतर ती पडणार आहे 100%, कारण ती एवढी पण मोठी नाही आहे की ती या गोष्टी करू शकते. अरे पकडलं पकडलं पकडलं. तर ही माझ्या मामाची मुलगी आहे मित्रांनो आणि एक आहे आपली अवनी. तर दोघींनी खूप मज्जा केली तिथं, खूप मज्जा केली मस्त मस्त आणि खूप डान्स वगैरे केला त्यांनी तिथं. त्यानंतर मग आता असं वाटत होतं की आता खूप जास्त थकलो आहे, आता घरी निघावं. तर धन्यवाद मित्रांनो, नक्की फॉलो करा.
ते बी.